तो राम राम भाई सारियाने, आपण आज जा रहे हैं तुसी आपण खेत विचे. म्हणजेच मित्रांनो, आपण जाणार आहोत आता शेतात. Going to the farm and this is a road to my vlog. तो राम राम मंडळी, कुछ ज़्यादा ही बकवास ना करते हुए अपन जाते हैं डायरेक्ट सीधे खेत में. चलो, मिलते हैं खेत के पास.
आणि मग त्याच्यानंतर आपण 120-300 स्पीडने डायरेक्ट आलो सीधे शेतात. आणि मग त्याच्यानंतर आपण 120-300च्या स्पीडने सीधे शेतात आल्यावर बघितलं पहिले इकडे काही ढोरगिरं चरेल आहे काय, कोणाचं ढोरगीर सुटेल आहे काय, हेच आपल्याला सर्वात पहिलं मेन काम असते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, आपण आलेलो आहे आता शेतामध्ये, म्हणजे वावरामध्ये आहे मित्रांनो, काटेगावात.
हे मित्रांनो, आपली कालची बॉटल इथं ठेवलेली होती आपण. हे मित्रांनो, आपलं फ्रीज. This is गरीबों का फ्रिज बोलते इसको, गरीबों का फ्रिज. या बॉटलमधलं पाणी जे आहे मित्रांनो, ते आपण इटलीवरून बोलवलेलं आहे. ते जे विराट कोहली जे पाणी पिते की नाही, बस तेच पाणी या बॉटलमध्ये आहे मित्रांनो. तुम्ही समजू शकता, हा, सोपं काम नाही ना. आणि ते जे पाईपलाईन जायला आहे, ते आपल्या जिरून जायला बरं इटलीले डायरेक्ट डायरेक्ट अंडरग्राऊंड, तुम्हाला दिसणार नाही ते. पण जर कोणाला समजा ते इटलीचं पाणी कोणाला प्यायचं असेल तर आपल्याला संपर्क साधू शकता कमेंटमध्ये. तर चला, आपल्याला आज काय करणं आहे ते तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगणार मी. कसं 0 मिनिटात ते पूर्ण डिटेल तुम्हाला देतो, कारण तुम्हाला सांगल्याशिवाय जमणार नाही भाऊ ते. तुम्हाला तर आता पुरं कथा पुराण सांगणार आहे, पुरं शिवपुराण तुम्हाला वाचून दाखवणार आहे. बॉटल ठेवली आता मित्रांनो अडी, आणि हा आपला चिमटा, आणि यांना उपट्याचा आहे मित्रांनो आपल्याला. ह्याच्या खुट्या राहायला आहे. ह्या बघू शकता तुम्ही, ह्या पराडीच्या खुट्या. ह्या खुट्या मित्रांनो आपल्याला आता उपटायच्या आहे पूर्ण वावरात, कारण हे रोटावेटरमध्ये म्हणता की हे रोटावेटरमध्ये निघत नाही ह्या खुट्या. आता काय हेच काम आहे आपल्याला घरी काय जेवण खाऊन. मित्रांनो, तुमचं जेवण झालं की नाही कमेंटमध्ये सांगा, कारण की मी भत्ता मारून नेला भाऊ. हे आता आपल्याला उपटायचं आहे, कारण हे रोटावेटरमध्ये कट होत नाही आणि ह्या खुट्या तशा तशा राहता. ते बारी देताना मग ते कसं ते डायरेक्ट पायात घ्यात कधी घुसली, उपाधी धंदे आहे ते. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्या अशा खुट्या मित्रांनो आपल्याला आज उपटायच्या आहे पुऱ्या वावरातल्या. बस हेच काम आपल्याला दिवसभर आहे.
बघू शकता तुम्ही. बस हेच काम आपल्याला आज दिवसभर करायचं आहे. तर चला मग पुऱ्या वावरातले आपल्याला ह्या खुट्या उपट्याच्या आहे, जडी जडी कापेल आहे. आणि कापेन काय सीन व्हायला, तो जे पूर्ण बकऱ्याला पाला नेला त्याच खुट्या राहिला आहे. तर भेटू मित्रांनो, आता जरा काम करतो हो, कसं शिया खायला पुरत नाही ना. तोपर्यंत तुम्ही स्किप करू नका, तुम्हाला 0 मिनिटात दाखवतो काही ना काही नवीन.
आणि मग त्याच्यानंतर मित्रांनो ह्या ज्या खुटल्या होत्या ह्या आपल्याला केलेल्या आहेत जमा आणि ह्या घेऊन जायचे आपल्याला धुऱ्यावर. आता तर धुऱ्यावर नेण्यासाठी आपल्याला लागणार साडीचं फडकं, त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आता हे घेऊन जायचं आपल्याला धुऱ्यावर. मग काय घेतलं ना भाऊ डोक्यावर, मग डोक्यावर घेऊन यायची नेऊन फेकणार तर सीधं धुऱ्यावर. मग आता बघू शकता तुम्ही त्या कातोळे बेकार असता भाऊ, हे कातोळे दाखवणं म्हणजे कठीण समस्या आहे, पण दाखवणं जरुरी आहे. मग आपल्याला ते फडकं वापस लागणार होतं ना, फडकं वापस तर पाहिजेच होतं आपल्याला, काऊन की अख्ख्या वावरातलं उचलणं होतं. चला तुम्हाला पूर्ण दाखवतो आता ते डिटेलमध्ये. चला फडकं पहिले काढून घेऊ, त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो तिकडे जायचं आहे. चला बघू शकता तुम्ही मित्रांनो, आता परत जायचं आहे आपल्याला तिकडे धुऱ्यावर. आणि खपाखप आणून टाकले मित्रांनो अशी 4-5 पेंडके. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही एक पुरं गाळं जमा होईल एवढं आपण आणून टाकलेलं आहे. तसेच मित्रांनो अशा शेतकरी आणि रॉयल रिअल आणि रिअल कंटेंटसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत जय श्री महाकाल. मग का तेवढ्यात दिसला रे भाऊ मला भूत. अरे म्हटलं भूत नाही रे बापा, हा तर आपल्या वावरातला बुजार नाही. मग आणि तुम्ही काय ब्रँड ब्रँड करता बे, ब्रँड म्हणजे सुप्रीमची जे हुडी असते की नाही ते सिद्धी बुजारण्याला दिल होती लावून. काय ब्रँड ब्रँड करता बे तुम्ही? तर तुम्ही म्हणसान आता हे काय, तर हे काय म्हणजे हे आहे मित्रांनो कापसाच्या बोंड्या, म्हणजे ते जे वल्या पराठे असतात मित्रांनो, त्याचे जे वले असतात ते बोंड, ते बोंड आपण तोडून फेकलेले होते शेतामध्ये आणि हेच आपल्याला जमा करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला त्याचा कापूस काढून तो कापूस आपल्याला घरी घेऊन जायचा आहे 0 मिनिटामध्ये. तर तुम्हाला जास्त डिटेलमध्ये न सांगून फोडून म्हणजे उदाहरणासह स्पष्टीकरण न करता सीधं डायरेक्ट मी रिअल रिअल सांगून दिलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याला हे घेऊन जायचं आहे आता सीधं डायरेक्ट धुऱ्यावर. तर चला तोपर्यंत राम राम.
चला तर राम राम मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटू तुम्हाला पुढच्या भागामध्ये. चला जय श्री महाकाल. चला तर मंडळी पहिले आता मग हौदावर आता हातपाय धुवून घेऊ, मग जाऊ घरी. चला तर राम राम मंडळी, तुम्हाला आपले व्लॉग कसे वाटले हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला.
ही गावाकडील लाईफ मित्रांनो. घरी जाता जाता मित्रांनो आपल्याला दिसलेले आहे बंदर, मंकीज. बघू शकता तुम्ही. मराठी शाळेत आहे मित्रांनो, हे आपली मराठी शाळा. हे माझी पण शाळा मित्रांनो, मी या शाळेमध्ये शिकलेलो आहे, पहिली ते चौथी, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. पण मी जिथं शिकलेलो आहे मित्रांनो, तो माझा पहिला वर्ग, तो बघू शकता तुम्ही, तो माझा पहिला वर्ग आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अशी जुनी शाळा होती, पहिला, दुसरा, तिसरी, चौथी अशी शाळा होती ते मित्रांनो. आता ते पडली शाळा, त्याच्यानंतर हे नवीन बांधलेली आहे. आणि हे टीचर रूम सध्याचं. आमच्या टाईमला मित्रांनो तो कोपरा होता, त्याच्या दोन रूमा दिसतात, ते टीचर रूम होती मित्रांनो. हे अशी माझी शाळा आहे. चला, अशी सुंदर अशी माझी शाळा. वो दिन भी क्या दिन थे. बघू शकता तुम्ही वानेर, वानेरायले वावरात खायला काही नाही भाऊ. आता काय करसान, मग चकरा मारतात ते गावात इकडे. लोक खायला टाकतात यायला काय ना काही, थोडं पुण्याचं काम होतं. जय श्रीराम, जय जय श्रीराम. चला मित्रांनो, चला आपण जाऊ आता घरी. राम राम.